शुभ प्रभात, गणगण गणात बोते. श्री गजानन महाराज प्रकट दिन हा बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे माघ वैद्य सप्तमीला साजरा होणारा मुख्य उत्सव आहे. गजानन महाराज याच दिवशी प्रकट दृष्टीने पडले होते. हा दिवस त्यांचा प्रकट दिन म्हणून साजरा केला जातो. ऋषीपंचमीला पुण्यतिथी म्हणून साजरा होतो. या दिवशी शेगावात मोठी पालखी आणि भजनी दिंड्या निघतात. प्रकट दिनी प्रमुख प्रकट दिनाचे प्रमुख तिथे काय असते तर उत्सव दरवर्षी साजरा केला जातो. दरवर्षी माघ वैद्य सप्तमीला प्रकट दिन साजरा होतो, जो फेब्रुवारी महिन्यात येतो. याही वर्षी तो आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या दिवशी आला आहे. तसे तर शेगावचे गजानन महाराज हे दिगंबर अवस्थेत प्रथम दिसले होते. प्रकट दिनानिमित्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो भा भजनी दिंड्या शेगावात दाखल होतात. त्याचपैकी ही एक. गण गण गणात बोते या मंत्राचा घोष करत पालखी सोहळा साजरा केला जातो. या दिवशी मंदिरात विशेष पूजा, अभिषेक, महाप्रसाद आणि भजने आयोजित केली जातात. वारकरी पायी दिंड्या काढतात. हा दिवस गजानन महाराजांचा अस्तित्व जाणीव करून देणारा आहे आणि त्यांच्या भक्तांसाठी अत्यंत पवित्र मानला जातो. गजानन महाराजांचे शेगावातील मंदिर आणि त्यांचे आध्यात्मिक विचार आजही लाखो भाविक प्रेरित करतात. गजानन महाराजांचा जो ग्रंथ आहे तो जर आपण आत्मसात केला, तो जर आपण बघितला, वाचला, तर त्यातून गजानन महाराजांच्या लीला ह्या सगळ्यांना आपल्याला दिसतात. आता ही हे जे तुम्हाला व्हिडिओ दिसत आहेत हे त्यातलाच एक भाग आहे, जे की बोदेगाव ते शेगाव येथे पायी दिंडी वारी सुरू झाली होती आणि त्या वारीचेच हे काहीतरी क्लिप्स आहेत. आणि मला खात्री आहे की तुम्हाला हे सगळं आवडलं असेल आणि ग जय गजानन म्हणून मी हा व्हिडिओ इथेच पूर्ण करते आणि असाच माझ्या व्हिडिओला सपोर्ट करत राहा आणि सबस्क्राईब करत राहा. जय गजानन माऊली. गणगण गणात बोते.